माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री प्रशांत बच्छाव, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके, नाशिक शहर यांनी नाशिक शहरातील गुन्ह्यातील पाहिजे फरार आरोपी यांचा शोध घेऊन आरोपीवर कारवाई करण्याबाबत सूचना दिलेल्या होत आहेत. दिनांक 28 मे 2025 रोजी पहाटे 3:30 वाजेच्या सुमारास फिर्यादी हे त्यांच्या राहत्या घरी परिवारासह झोपलेले असताना अज्ञात आरोपी यांनी आपसात संगनमत करून फिर्यादी यांच्या जुन्या वादाचा राग मनात धरून फिर्यादी यांच्या बिल्डिंगच्या कंपाऊंडमध्ये प्रवेश करून फिर्यादी यांच्या दरवाजावर जोरजोरात लाथा मारून खिडकीच्या काचा आणि जाळी फोडून तोडून घरासमोर असलेल्या कुंडी तसेच मोठी फरशी स्टाईल दरवाजावर मारून दहशत निर्माण करून फिर्यादी आणि घरातील लोकांच्या जीवितास धोक्यात आणले. त्यावरून फिर्यादी यांनी अंबड पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 309/2025 भारतीय न्याय संहिता कलम 110, 333, 324, 4, 3, 5 प्रमाणे गुन्हा दाखल केला होता. गुन्हे शाखा युनिट 2 कडील अधिकारी आणि अंमलदार हे सदर गुन्ह्याचा समांतर तपास करून सदर गुन्ह्यातील 4 अनोळखी आरोपी यांचा शोध घेत असताना दिनांक 27 मे 2025 रोजी पोलीस हवालदार चंद्रकांत गवळी यांनी वरील गुन्ह्यातील 4 अनोळखी आरोपी रोहित राजेंद्र सूर्यवंशी, भरत सुदाम साळवे, अनुज उर्फ करण प्रकाश देवरे, ऋतिक उर्फ रिंकू रामराव हिरे यांनी केला असून सदरचे पाहिजे आरोपी हिरे त्यांच्या राहत्या घराच्या परिसरात वावरत असल्याची गोपनीय माहिती पोलीस हवालदार चंद्रकांत गवळी यांना मिळाल्याने त्यांनी सदरची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी गुन्हे शाखा युनिट 2 यांना देऊन त्यांनी पोलीस पथकास मार्गदर्शन करून गुन्हे शाखा युनिट 2 कडील श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, चंद्रकांत गवळी, मनोज परदेशी, प्रकाश बोडके, अतुल पाटील, पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे, जितेंद्र वजिरे यांना मिळालेल्या माहितीच्या आधारे नमूद पाहिजे आरोपी यांचा राहत्या परिसरात शोध घेऊन त्यांना ताब्यात घेतले. त्यांना त्यांचे नाव आणि पत्ता विचारता त्यांनी त्यांचे नाव रोहित उर्फ मोड्या राजेंद्र सूर्यवंशी, वय 22 वर्ष, राहणार सिद्धी रो हाऊस नंबर 3, सेंट लॉरेन्स शाळेसमोर, समर्थनगर, सिडको, नाशिक. भरत सुदाम साळवे, वय 19 वर्ष, राहणार भूमिका अपार्टमेंट, वॉचमन रूम, सिटी गार्डनच्या पाठीमागे, इंदिरानगर, नाशिक. अनुज उर्फ करण प्रकाश देवरे, वय 21 वर्ष, राहणार श्रीजी रो हाऊस नंबर 3, mount and due हॉटेलच्या मागे, पांडवलेणीजवळ, इंदिरानगर, नाशिक. ऋतिक उर्फ रिंकू रामराव हिरे, वय 25, राहणार केसू निवास, फ्लॅट नंबर 3, रामेश्वर नगर, आनंद लॉन्ड्रीजवळ, गंगापूर रोड, नाशिक असे सांगितले. त्यांची सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी करता त्यांनी सदर गुन्हा केल्याची कबुली दिल्याने त्यांना पुढील कारवाई कामी अंबड पोलीस ठाणे अंकित MIDC police चौकी येथे हजर करण्यात आले आहे.
सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री प्रशांत बच्छाव, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 2 कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, श्रेणी उपपोलीस निरीक्षक मुख्तार खान पठाण, यशवंत बेंडकोळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुहास क्षीरसागर, पोलीस हवालदार नंदकुमार नांदुडीकर, संजय सानप, प्रकाश बोडके, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, अतुल पाटील, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे, जितेंद्र वजिरे अशांनी केलेले आहे.